तर नाव स्मार्ट सिटी दिलं तरी आपण स्मार्ट सिटी होत नाही, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं. आणि स्मार्ट सिटी उभारायला जर आपल्याला नवीन प्रकल्प आणायचे असतील, जर आपल्याला नवीन कंपन्या आणायच्या असतील, जर आपल्याला नवीन फॅक्टऱ्या उभ्या करायच्या असतील, I T sector उभा करायचं असेल आणि इकडच्या तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचा असेल, तर आपल्याला हे बघायला लागणार आहे की आपल्याला मूलभूत गरजा हे उभं करायला तरी पुरे का. आपण I T सेक्टरची बाता करतो, स्मार्ट सिटीच्या बाता करतो, पण आजही सोलापूरची अशी परिस्थिती आहे की प्रत्येक माणसाच्या घराला पाणी हे आठ दिवसानंतर येतं. आणि म्हणून मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे उभं राहून घोषणा करतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर प्रत्येकाच्या घराला नळ आणि त्या नळाला दररोज पाणी देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी महानगरपालिकेच्या अंतर्गत करणार आहे. दुसऱ्या बाजूला जी आरोग्याची परिस्थिती ढासळली आहे त्या आरोग्याच्या परिस्थितीवरती काम करून सोलापूरमध्ये एक दोनशे पन्नास ते तीनशे हॉस्पि बेडचं एक नवीन सरकारी हॉस्पिटल, जिथे मोफत कमी दरामध्ये दर्जाची ट्रीटमेंट आणि उपचार हे इकडच्या तमाम गोरगरीब नागरिकांना मिळतील ह्याचं नियोजन आणि प्रत्येक वॉर्डामध्ये एक आरोग्य केंद्र चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्कीच करेल. दुसऱ्या बाजूला ज्या मनपाच्या शाळा आहेत, ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, ज्यांची अवस्था खूप वाईट झाली, जिकडे शिक्षक येत नाहीत आणि जिकडे विद्यार्थ्यांना जावं असं वाटत नाही, त्या शाळेंची परिस्थिती सुधारून त्या शाळा प्रायव्हेट शाळेंच्या दर्जाचं बनवण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी करेल. नियमितप्रमाणे मास्टर शिक्षक येऊन शिकवतात की नाही याचा एक आढावा रोजच्या रोज घेऊन सोलापूरमधल्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये ज्या दर्जाचं प्रायव्हेट शाळांमध्ये शिक्षण मिळतं त्याच दर्जाचं शिक्षण मोफत इंग्लिशमध्ये देण्याचं काम हे महानगरपालिकेच्या अंतर्गत वंचित बहुजन आघाडी नक्की करेल. आणि आपली जी एम I D C बंद पडलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपली जी टेक्स्टाईल इंडस्ट्री, कपड्याची इंडस्ट्री सोलापूरची बंद पडली आहे, ती एम I D C आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं पुनर्वसन करून ती परत एकदा चालू करून वर्षाला पाच हजार पेक्षा जास्त रोजगार इकडच्या युवकांच्या हाताला द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये नक्कीच येऊन करेल. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो मित्रांनो की ह्या निवडणुकीमध्ये सोलापूरच्या विकासासाठी आपल्या सर्वांची परिस्थिती, आपल्या वस्तीची, आपल्या मोहल्ल्याची परिस्थिती ही बदलण्यासाठी आणि सोलापूरचा विकास करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला एक संधी आपण सर्वांनी देऊन बघावी अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो.